Parbhani महानगरपालिकेच्या झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानाची आज परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परिसरात मतमोजणी करण्यात आली. दुपारपर्यंत सर्व विजयी उमेदवारांची नावं घोषित करण्यात आली. यामध्ये प्रभाग क्रमांक एक अ व्यंकट डहाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ब तिरुमला मुकुंद खिल्लारे, भाजप, क वैशाली दत्तात्रय दैठणकर, भाजप आणि ड गणेश सुरेश देशमुख, काँग्रेस हे विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक दोनमध्ये अ गटातून बागवान मोहम्मद सुफियान मोहम्मद इब्राहिम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ब गटातून शेख हुसेना बानो शेख हबीब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, क गटातून बरीरा उम्मे रोहन डॉक्टर मोहम्मद बरकतुल्लाह, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ड गटातून रईस खान सरफराज खान, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक तीन अ गटातून मिलिंद घागरमाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ब गटातून नौसिन फातेमा मोहम्मद अलीम कुरेशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, क गटातून सायरा बेगम अलिमुद्दीन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ड गटातून सय्यद सरफुद्दीन इफ्तेखारुद्दीन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे चारही उमेदवार विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक चारमधून अ गटातून प्रतिभा अतुल सरोदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, ब गटातून स्वप्ना व्यंकटेश जुगटे, भारतीय जनता पार्टी, क गटातून विश्वजित बुधवंत, भारतीय जनता पार्टी आणि ड गटातून अक्षय देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक पाच अ गटातून गणेश टाक, भारतीय जनता पार्टी, ब गटातून गिरिजा शंकर आजेगावकर, भारतीय जनता पार्टी, क गटातून मीना सुरेश वरपुडकर, भारतीय जनता पार्टी आणि ड गटातून रितेश कांतीलाल झांबड, भारतीय जनता पार्टी हे चारही उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सहामधून अ गटातून आकाश लहाने, राष्ट्रवादी काँग्रेस, ब गटातून नदिमा बेगम शेख अहमद रहीम, राष्ट्रवादी काँग्रेस, क गटातून तबस्सुम वसीम शेख, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ड गटातून अब्दुल कलीम अहमद अब्दुल रहीम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सात अ गटातून फातिमा बेगम अब्दुल मुश्ताक, काँग्रेस, ब गटातून रझिया बेगम मोहम्मद युनुस, अपक्ष, क गटातून गुलमीर खान कलंदर खान, काँग्रेस आणि ड गटातून सुनील देशमुख, काँग्रेस हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक आठ अ गटातून सबाह आफरीन अन्सारी मोहम्मद अब्दुल साजिद, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ब गटातून सबिहा बेगम हसन बाजहाव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, क गटातून सय्यद इक्बाल सय्यद खाजा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि ड गटातून सय्यद समीर सय्यद साहेबजान लाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे चारही उमेदवार विजयी झाले आहेत.
प्रभाग क्रमांक नऊ अ गटातून भगवानराव वाघमारे काँग्रेस पक्ष, ब गटातून अश्विनी अमोल जाधव काँग्रेस पक्ष, क गटातून शुभांगी शुभम पाष्टे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ड गटातून दिलीप ठाकूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक दहा अ गटातून निर्मला बालासाहेब वाघमारे भारतीय जनता पार्टी, ब गटातून बायनाबाई शंकरराव बुलबुले राष्ट्रवादी काँग्रेस, क गटातून अर्जुन सामाले राष्ट्रवादी काँग्रेस आणि ड गटातून विजय जामकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक अकरा अ मधून शमशाद बेगम सय्यद इलाही काँग्रेस पक्ष, ब गटातून जखीरा बेगम काँग्रेस पक्ष, क गटातून रुखसाना बेगम सय्यद अब्दुल हमीद काँग्रेस पक्ष आणि ड गटातून खान मुदस्सिक खान नुरुल्ला खान काँग्रेस पक्ष हे चार उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक बारा अ गटातून राजेश शंकरराव रणखांबे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ब गटातून तांबोळी जाहेदा परवीन अब्दुल हमीद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, क गटातून प्राप्ती विकास राजापुरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ड गटातून अर्जुन संतोष गुजर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकाच पक्षाचे चार उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक तेरा अ मधून मिलिंद बामणीकर जनसुराज्य शक्ती पक्ष, ब गटातून नासिराबी शेख याकूब जनसुराज्य शक्ती पक्ष, क गटातून जमिला बेगम सय्यद मुजम्मिल जनसुराज्य पक्ष आणि ड गटातून सागर रंज रणजित गंगाळे जनसुराज्य शक्ती पक्ष हे चार उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक चौदा अ गटातून अखिल तरन्नुम परवीन अखिल परवीन राष्ट्रवादी काँग्रेस, ब गटातून समरीन बेगम मोहसिन खान काँग्रेस पक्ष, क गटातून सफिसा बेगम जलालुद्दीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि ड गटातून नदीम इनामदार काँग्रेस पक्ष हे उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक पंधरा अ मधून अबोली अनिल कांबळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, ब गटातून थोरात सुशीला जिजाजी भारतीय जनता पार्टी, क गटातून अद्वैत सांगळे भारतीय जनता पार्टी, ड गटातून सुलोचना नामदेवराव भालेराव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ई गटातून डॉक्टर केदार खटिंग भारतीय जनता पार्टी हे उमेदवार विजयी झाले आहेत. तर शेवटच्या प्रभाग क्रमांक सोळा अ गटातून उषा नारायण आवचार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ब गटातून समरीन बेगम सय्यद फारूक यशवंत सेना, क गटातून श्याम खोबे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ड गटातून शेख रईस शेख हबीब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उमेदवार विजयी झाले आहेत. दरम्यान आज निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यास महापालिका प्रशासनाच्या वतीनं प्रचंड असा विलंब लागला होता. दुपारी बारा ते एक वाजता घोषित झालेल्या निवडणुकांच्या विजयी उमेदवारांची नावं मीडियाला महापालिका प्रशासनानं तब्बल सायंकाळी सात वाजेपर्यंत दिली नव्हती, हे विशेष.